काही कशाचा धडाका होतो तर खरंच होतं ब रात्री खूपच झाला. महिन्यापासनं होत होता, पण दिवसातून चार पाच वेळा होत होतं ब पण कोणी लक्ष दिलं नाही कशासाठी, कुठे काय होतंय काय.
मागील पंधरा ते वीस दिवसापासून इकडं जमिनीमध्ये व्हायब्रेट होत आहे आणि भूकंपासारखा आवाज येऊन राहिला.
चालू होतं फॉरेस्टमध्ये. रात्री किती आठ नऊ वाजता असे दणक्याला जाय जागापासून.
परिसरात काही दिवसापासून असा नैसर्गिक निसर्गात म्हणजे वात गावात आवाज होतोय.
काय कोते मग जाते काय कोते दोरती खोती पडते पासे काय कोती.
नवापूर तालुक्यातील खोकसा, नागझरी, धनबर्डी सरी भागात मागील काही दिवसापासून धरणीकंप झाल्यासारखे भूगर्भात हालचाल होत असल्याचे गावकऱ्यांना जाणवत होते. मात्र आजूबाजूचा परिसरात ब्लास्टिंगमुळे असे होत असेल असे समजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आले. मात्र काल दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळपासूनच भूगर्भात होणाऱ्या हालचालींमुळे धरणीकंपसारखा प्रकार घडत होता. पोलीस पाटील व काही ग्रामस्थांचे धरणीकंपाचे मोठे झटके जाणवल्याचे म्हणणे होते.
माझं सरला नाव आहे, सरला दिनेश गावित, मी कोटकुमची आहे. आमच्या गावात अ, हे काय कशाचा धडाका होतो तर खरंच होतं ब रात्री खूपच झाला. महिन्यापासनं होत होता, पण दिवसातून चार पाच वेळा होत होतं ब पण कोणी लक्ष दिलं नाही कशासाठी, कुठे काय होतंय काय ते कोणी लक्ष दिलं नाही. पण आता हे खूपच जाणवलं ब रात्री, म्हणजे पाच पाच मिनिटात धडाका होत होता, म्हणजे पत्रे सुद्धा हलत होते, काय रॅकवर भांडे होते ते पण पडत होते, खाटवर झोपलो तरी बी खाट सुद्धा हालत होता, सगळंच हालत होतं. आता हे कशामुळे होतं, काय होतं ते लक्ष द्यायला पाहिजे बो.
नमस्कार, मी गावित नशीब भीमसिंग, ग्रुप ग्रामपंचायत खोकसा, गाव कोटखांब आहे. मागील पंधरा ते वीस दिवसापासून इकडं जमिनीमध्ये व्हायब्रेट होत आहे आणि भूकंपासारखा आवाज येऊन राहिला. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तर त्यामुळे प्रशासनाने इकडे लक्ष द्यावे.
मी अरुण मोहिते बोलतोय. मी इथं काम चालू होतं फॉरेस्टमध्ये. रात्री किती आठ नऊ वाजता असे दणक्याला जाय जागापासून. एक तर पाच वाजून तर सहा वाजेपर्यंत ते पण चालू होते. रात्री घरं हलत होते, भांडे हलत होते, भीती वातावरण होतो एकदम.
माझं नाव मंजिला विलास गावित, गाव कोटखांब. आमच्या या परिसरात काही दिवसापासून असा नैसर्गिक निसर्गात म्हणजे वात गावात आवाज होतोय. तो हा आवाज नेमका कुठून होतोय ते काय कळलं नाही. आणि लोक आवाज आल्यामुळे लोक घाबरता, काय घरातली भांडी पडता, असं जमिनीची हालचाल होते. नेमकं काय आहे ते कोणालाच कळलेलं नाही आहे आणि लोकांमध्ये भीतीचं वातावरण झालं आहे.
काय नाव आहे तुम्हा?
शारती.
काय वेळ आहे?
शारती पांड्या.
काय वे जमीन हाले का?
नाही, जमीन आले नाही तो का हो.
फसी काय वे?
पाका दोथडी जे दे पास पाकायला गुण बु आले बंगलो आले पासे है येन भोई रोजे गोवा बुंदे भी नहीं भोजे.
रस्ता.
हाँ, रस्ता में येन भोजे पासे कहली पड़े तम हानकू काड़े मोई जाय ना आम्ही हाकाळ हम बी दोथडे काय कोण नाही लाग.
कोता दिया की होली रे की काय?
कोला दी जाय रे रसनी चार पाच एक दी जाय रे नेरा.
है की?
हं.
तुम्हा हीच रहता?
तो का.
केलो गाव तुम्हा?
खोकसा ई रोज हेतेच रोज.
जमीन आले पसी काय केता तुम्हा?
काय कोती मोई जाते काय कोते दोरती गोवा खोची पडते पासे का काय कोती एला ओडा मोठा गोवा खोची पडतात पासे काय काय कोती पासे मो नान पारगी.
है की बाहर नहीं जाता का तुम्हा?
एहने ते एपन बटली एपन पासे हे निगी एन लियो का येन बोई रोलिया हुई.
है की? हाँ.
आखिर रात नींद नाही, आखिर रात जागती होत बादा धड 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 चालू बस कैसे ना है जे फोन कर देता तुम्हें भी का हाँ मैं भी तुम्हें भी का हाँ मैं भी बस कैसे ना ना ओडी गमत ना हारा ओली आइन डाई गोई पेन नहीं देखला ला होड़ा आम्ही मना यायन ना नाहारा.
घडली त्याच्या त्याच्या पार्श्वभूमी सांगत आहोत थोडी. तर महिन्यापूर्वापासून थोडे आवाज जाणवत आहे गावामध्ये, आजूबाजूच्या गावांमध्ये आवाज जाणवत आहे, परंतु कुठेतरी काम चालू असेल ब्लास्टिंगचं असं समजून आम्ही काही लक्ष दिलं नाही. परंतु काल रात्रीपासून संध्याकाळ साडेसहापासून जास्त आवाज जाणवले. भूमिकंपसारखे व्हायब्रेट व्हायची धरती आणि सगळ्या लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि लगेच मी पोलीस पाटील यांना त्याने प्रशासनाला कळवलं, पोलीस स्टेशन विसरवाडीला कळवलं, ए पी I साहेबांना, त्यांनी तहसीलदारांना साहेब साहेबांना कळवलं आणि प्रशासनाचं लोक रात्री आले, इथे सगळं पाहिले, त्याने लक्ष दिलं आणि त्याने आश्वासन दिलं आहे काय आहे घटना कशा काय होऊन राहिल्या आहे याच्याबाबत त्यांनी सविस्तर वृत्त घेतला आणि प्रशासनाने पुढे कळवलं आहे. नाशिकची टीम येऊन राहिली आहे.
ही घटना भरतभाऊ गावित यांना कळताच त्यांनी तात्काळ खोकसा, नागझरी, धनबर्डी सरी या भागात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. गावकरी या घटनेमुळे खूपच भयभीत झालेले आहेत व खोकसे आश्रमशाळेतील विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनी व ग्रामस्थ देखील भयभीत झालेले दिसलेत. या संदर्भात तात्काळ तहसीलदार जाधव यांच्याशी संपर्क करून त्यांना घटनास्थळी बोलवण्यात आले व घडलेला प्रकार निदर्शनास आणून दिला. मात्र या घटनेने संपूर्ण गावकऱ्यांनी व आश्रमशाळेतील विद्यार्थी व शिक्षक बंधू भगिनींनी पूर्ण रात्र जागरण करून काढले आहे. भूकंपसारखा प्रकार कुठेच घडला नसल्याचं शासनाचं म्हणणं आहे. असाच काही प्रकार शिरपूर तालुक्यात देखील घडला होता. मात्र गावकऱ्यांनी एकजूट राहून भीती न बाळगता संयम बाळगावा असे आवाहन भरत गावित यांनी केले.
खोकसा या ठिकाणी आलो असताना खोकसा परिसरामध्ये बऱ्याचशा गावांमध्ये, पाड्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कुठंतरी जमिनीमध्ये एकदम ब्लास्ट होण्यासारखा, कुठंतरी घरांचे कौलं हलताना, कुठंतरी जमीन हलताना असा हा प्रकार बऱ्याच दिवसापासून होत आहे. आणि त्या अनुषंगाने काल पण याच पद्धतीने असा प्रकार घडला आणि रात्री या ठिकाणी सगळे ग्रामस्थ भयभीत झाले. पूर्ण रात्र त्यांनी जागून काढली. आणि या ठिकाणी जी आश्रमशाळा आहे, खोकसा आश्रमशाळा, त्या आश्रमशाळेमध्ये सुद्धा सगळे विद्यार्थी, त्यांच्याबरोबर त्यांचे शिक्षक बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांनी पूर्ण पूर्ण रात्र ही जागून काढली आणि संबंधित विभागाशी चर्चा केली, संबंधित खात्याशी म्हणजे माननीय तहसीलदार साहेबांशी आणि पी आय साबळे साहेबांशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडनं असं निष्पन्न झालं की या ठिकाणी जो आजूबाजूचा परिसर आहे या परिसरामध्ये कुठेही भूकंपाचा तशा पद्धतीची कुठं नोंद झालेली नाही, पण जमिनीमध्ये हा प्रकार घडत आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने या यंत्रणेकडनं माहिती मिळायला पाहिजे, जे भूभर भू भूशास्त्रज्ञ आहे त्या शास्त्रज्ञांकडनं या पद्धतीची चौकशी होईल आणि भूगर्भा भू गर्भामध्ये काय आहे ते आपल्याला लक्षात येईल.